नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरणाला आज सुरुवात झालेली आहे. विविध मीडिया रिपोर्टनुसार आणि महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आजपासून जे राहिलेले हप्ते होते या डिसेंबर महिन्याचे पैसे पडायला आजपासून सुरुवात झालेली आहे. म्हणजे डिसेंबर महिन्याचे पैसे हे 2100 रुपये न पडता 1500 रुपयेच पडणार आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तसेच नवीन नोंदणी ही करता येणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तसेच 2100 रुपये वाढवायचे की नाही याचा निर्णय हा जेव्हा अर्थसंकल्प सादर होईल तेव्हा त्या अर्थसंकल्पामध्ये याविषयी 2100 रुपये वाढवायचे की नाही या संदर्भातला निर्णय हा घेतला जाणार आहे असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता आला का? आला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.